मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या माझ्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. लक्ष्मी तुमच्या घरात अखंड प्रकाश देवो आणि हातात घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश देवो, हीच आई लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. सकाळपासूनच घरातली सगळी कामं आवरून घेतली होती आणि आज ल दिवाळीतील सगळ्यात महत्त्वाचा आणि आवडीचा दिवस म्हणजे माझ्यासाठी लक्ष्मीपूजन. मग लक्ष्मीपूजनासाठीची इथं तयारी करून घेतली, दारात सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. तोपर्यंत लेकीने बघा इकडं सगळे दिवे वगैरे लावून घेतले होते. दिवसभराचं मी काही शूट घेतलं नाही, कारण आमची सुरुवात लक्ष्मीपूजनाच्या तयारीची ही दोन वाजल्यापासूनच चाल चाललेली होती, कारण नैवेद्य वगैरे लक्ष्मीपूजनासाठी बनवायचा होता. आणि इथं बघा मस्त अशी रांगोळी काढून घेतली होती मी आणि तोपर्यंत दिदोनी सगळीकडे मस्त असे दिवे लावून घेतले होते आणि दिव्याने अगदी घर प्रकाशमय सुंदर झालं होतं. आता राहिलं होतं फक्त माझी लक्ष्मीपूजनाची पूजा करून घ्यायची. पूजेची मांडणी सुद्धा दुपारीच मी करून घेतली होती, जेणेकरून संध्याकाळी गडबड होणार नाही आणि अगदी मुहूर्तावरती आपली ही लक्ष्मीपूजनाची पूजा करून होईल म्हणून. आणि इथं सगळीकडे बघा अगदी गेटवरती, दारात, पायरीवरती सगळीकडे दिवे लावले होते, त्यामुळे घर अगदी सुंदर लख प्रकाशाने झालं होतं. आणि इथं बघू शकता पूजन तर सगळं मी अगोदर दुपारीच मांडून घेतलं होतं, त्यामुळं माझी बिलकुल गडबड झाली नाही आणि शांततेत पूजा झाली. नेहमी माझं असं असतं की पूजा करताना मला फार गडबड करून आवडत नाही, शांततेत अगदी पूजा करायला आवडते. आणि इथं जसं काही परंपरेनं माझ्या घरामध्ये पहिल्यापासून पूजा केली जाते त्याच पद्धतीनं मी इथं थोडेफार चेंजेस करत लक्ष्मीपूजन करून घेते. आणि आता इथं बघा छान असं देवीला प्रिय मोगरा, केवडा हे अत्तर आहे, म्हणून मस्त अशी आपल्या लक्ष्मी घरात आली पाहिजे आणि तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहिला पाहिजे म्हणून इथं केवड्याचं आणि मोगऱ्याचं अत्तर सुद्धा देवीला लावून घेतलं आणि पूजा करून घेतली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची लक्ष्मीपूजना दिवशीची पूजा म्हणजे केरसुनी. खरं तर आज हिला लक्ष्मी म्हणतात आणि हिची सुद्धा छान अशी अक्षदा, धने, हळदी, कुंकू हे सगळं लावून पूजा करून घेतली. स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं आणि मस्त अशी हिची सुद्धा पूजा करून घेतली. तुमच्याकडे अशी पद्धत आहे का हे सांगा, कारण प्रत्येक भागातली पूजा करण्याची पद्धत वेगळी असते. आमच्या इकडं तर या सगळ्या गोष्टींपेक्षा ही समोर ठेवलेली जी लक्ष्मी आहे म्हणजे केरसुनी आहे, तिचं सगळ्यात मान आहे. तिच्याशिवाय आमच्या इकडली पूजा म्हणजे अर्धवट असते. म्हणून तुमच्या इकडं पण अशीच प्रथा किंवा पूजा आहे करतात का, किंवा तिचा मान आहे का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर जे काही साहित्य पूजलं होतं या पाच ह्याच्यामध्ये पाच धान्य मी घेतली होते, तीळ, तांदूळ, अक्षदा, धने, ज्वारी, गहू हे सगळं भरलं होतं. धनत्रयोदशी दिवशी मी त्याच्यामध्ये धन ठेवले होते. बरेच जण लक्ष्मी इथं म्हणजे मूर्ती वगैरे असेल मंदिरातली ना, ती इथंच पाटावरती काढून पूजा वगैरे करतात. पण मी सकाळी एकदा मंदिरातल्या देवांची पूजा केली ना, पहिल्यापासूनच परत त्यांची पूजेसाठी इथं म्हणजे मंदिरातनं उचलून इथं ठेवत नाही.
तसं मला हे आताचं डेकोरेशन असतं बघा, बरेच यूट्यूबवरती व्हिडिओ येतात की छान असं वाटीला डेकोरेशन करून त्यात लक्ष्मीची मूर्ती वगैरे ठेवली तशा पद्धतीनं. पण परत वाटतं की जसं पहिल्यापासून आपल्या परंपरेप्रमाणे आलंय ना तशीच पूजा करावी, म्हणून मी याच पद्धतीनं पूजा करत असते. आणि इथं मंदिराला जर तुम्ही बघत असाल ना तर या छान पांढऱ्या रंगाच्या कमळाच्या कळी असलेल्या लडी आणल्या होत्या आणि त्या लावल्यानंतर इतकं सुंदर वाटत होतं मंदिर. बघा, छोटे छोटे चेंजेस सुद्धा आपल्याला एक वेगळेपणा आणून देतात आणि त्या दिवशीचा उत्साह सुद्धा वाढवत असतात. इथं आम्ही चौघांनी सुद्धा छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर आहोंनी सुद्धा छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि आरती सुद्धा आम्ही सगळ्यांनी म्हणजे चौघांनी मिळून इथं लक्ष्मीपूजना दिवशी आरती करून घेतली. खूप छान वाटत होतं. इथं आता चौघांनी मिळून गणपतीची आरती, लक्ष्मीची आरती, दुर्गेची आरती अशा तिन्ही आरती करून घेतल्या, घालीन लोटांगण करून घेतलं आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे नैवेद्य दाखवण्याचं काम असतं ते आहोंकडं. नैवेद्य करत मी असते, परंतु मी त्यांच्या हाताने शक्यतो देवाला नैवेद्य दाखवून घेते. इथं छान असं देवीसाठी तांदळाची खीर, पुरी, गुलाबजामुन, पापड, मसाले भात आणि पिवळ्या बटाट्याची भाजी असा काही देवीसाठी नैवेद्य बनवला होता. कारण बघा, फराळातल्या ज्या गोष्टी आपण बनवतो ना बऱ्यापैकी आपली मुलं वगैरे खातात किंवा आपण सुद्धा खातो, म्हणून मग मी आज देवीसाठी ना जेवणाचा नैवेद्य बनवला होता. कारण हा काय आपण केल्यानंतर उष्टा वगैरे करत नाही. पूजा वगैरे करून झाली आणि त्यानंतर मस्त असा घरामध्ये ऊद घातला. तुम्हीही अशा पद्धतीनं जर घालत नसाल ना तर घरात पूजा वगैरे असेल ना तर तुम्ही ऊद घालून बघा. अगदी घराच्या भोवती सगळ्या आपल्या घराच्या परिसरामध्ये खूप छान वाटतं. जितका आपण देवासाठी किंवा पॉझिटिव्ह एनर्जीसाठी वेगवेगळ्या गोष्टी करत राहू ना तस तशी ऊर्जा वाढत राहते आणि घरातलं वातावरण सुद्धा प्रसन्न वाटतं आणि एक वेगळेपणा आयुष्यात वाटतो. आणि पुढच्या वर्षी पण आपण त्या सणाच्या आनंदाने तितकीच वाट बघत असतो आणि तितक्याच उत्साहाने तो सण साजरा करत असतो. माझी पूजा चालू आहे, दिदो इथं माझी व्हिडिओ घेत होती, परंतु मोठ छोट्या लेकीचं आणि आहोंचं तोपर्यंत इकडं फटाके उडवायचं चालू होतं. घराच्या चारही बाजूनी छान असा हा धूप फिरवून घेतला. तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही, इतकं सुंदर असं लक्ष्मीपूजना दिवशीचं हे वातावरण घरातलं झालं होतं. घराच्या बाहेरचा चार बाजूनी आणि घरात सुद्धा रूम, हॉल इथं सगळीकडे मी हा धूप जो आहे तो फिरवून घेतला. खरं तर ना कोळशे शहरात मिळणं म्हणजे अवघड होऊन जातं, परंतु तुम्ही जर कोजागिरी पौर्णिमेचा व्लॉग आपला पाहिला असेल ना तर तेव्हा आपण चूल पेटवली होती आणि तेव्हा जे कोळशे पडले होते ना ते कोळशे मी ठेवले होते. आणि आज गॅसवरती आपण जो तळण्यासाठी वापरणारा रिंगचा झारा वगैरे असतो ना त्याच्यामध्ये मी हे कोळशे ठेवून पेटवले आणि ऊद घातला. ऊद घालून झाल्यानंतर इथं दोन्ही नंदुबाई आल्या होत्या, कृष्णा आणि कार्तिकीसाठी त्यांनी छान असे ड्रेस आणलेत. पुढच्या काही व्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेन.
आणि दिवाळी सेलिब्रेशनसाठीच त्या आल्या होत्या. सकाळी पण आंघोळ घालण्यासाठी आहोन ना आल्या होत्या, पण संध्याकाळी पण आल्या होत्या. पण इथं सगळ्यात जास्त मिठी फटाके उडवण्यापेक्षा त्यांची आज चौघींची मिळून सेल्फी काढण्यासाठीच चालली होती. तर इथं आम्ही पण म्हटलं दोघांना यांना आहोंना म्हटलं चला आपण पण छान असं आपलं यांचं चालू द्या, आपलं घर छान दाखवूया आणि या छान असा क्षण व्हिडिओमध्ये कॅप्चर करूया. तर कसा वाटला आजचा हा लक्ष्मीपूजनाचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत.